अमरावतीच्या एन सी सी भवनमध्ये देवा फाउंडेशन अकॅडमी यांच्या वतीने पुलवामा येथील शहीद झालेल्या चाळीस जवानांना कॅन्डल लावून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. एन सी सी कॅम्प येथील युद्धात असलेले प्रतिकृती रणगाडे या ठिकाणी असल्याने त्या रणगाड्याजवळ कॅन्डल लावून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. चौदा फेब्रुवारी अर्थात पुलवामा अटॅक सर्जिकल स्ट्राईक, ज्यामध्ये या भारतमातेचे चाळीस जवान शहीद झालेत. आम्हाला हे सांगायचे आहे की जय जवान जय किसान जो आम्ही नारा देतो, त्याच देशाच्या भविष्याचा तो एक आधारस्तंभ राहतो. देशाचा सैनिक ज्याप्रमाणे आपण जेवल्यावर जिस उद्या सकाळचा दिवस पाहणार आणि कशा प्रकारे निघणार याचा जर उदाहरण आहे तर ते म्हणजे देशाचे संविधान. या देशाच्या संविधानातील सर्वात महत्त्वाचा घटक आणि केंद्रातील सर्वोच्च पद म्हणून त्यांच्या भूमिका ठेवलेली असते, तो म्हणजे देशाचे सोल्जर. त्याचाच एक भाग आम्ही त्यांना आदरांजली अर्पण करीत आहोत. आज आमच्या देवा foundation M P S C निशुल्क पोलीस भरती प्रशिक्षण यू पी एस सी विद्यार्थी व शिक्षक आम्ही या जवानांना श्रद्धांजली अर्पित करीत आहोत.
जय हिंद. आज आम्ही या एन सी सी जवळ N C C camp through ज्या ठिकाणी अ, एक अ, सैन्याचं एक अ, प्रतीक म्हणून शस्त्र आहे, त्या ठिकाणी आम्ही आलेलो आहे रणगाळ्या ठिकाणी. आणि शहीद जवान, ज्या भारत मातेचे चाळीस जवान या भारत मातेसाठी शहीद झाले, त्यांना आज चौदा फेब्रुवारी अर्थात पुलवामा अटॅक सर्जिकल स्ट्राईक, ज्यामध्ये या भारत मातेचे चाळीस जवान शहीद झाले. आम्हाला हेच सांगायचं आहे की जय जवान जय किसान जो आम्ही नारा देतो, त्याच देशाच्या भविष्याचा जो एक आधारस्तंभ राहतो देशाचा सैनिक, ज्याप्रमाणे आपण जेवल्यावरती उद्या सकाळचा दिवस पाहणार आणि कशा प्रकारे निघणार याचं जे उदाहरण आहे ते म्हणजे या देशाचं संविधान. या देशाच्या संविधानातील सर्वात महत्त्वाचा घटक आणि केंद्रातलं सर्वोच्च पद म्हणून ज्यांच्यावर भूमिका ठेवलेली असते तो म्हणजे त्या देशाचा सोल्जर. आणि त्याचाच याच भाग म्हणून आज आम्ही या ठिकाणी त्यांना आदरांजली अर्पण करत आहे आणि आज त्यांना शहीद म्हणून त्यांना विनम्र अभिवादन करतो. या ठिकाणी आमचं देवा फाउंडेशन निशुल्क पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण M P S C, U P S C तसेच आमच्या मॅडम आणि सर्व पदाधिकारी और हमारे कमांडर सर और सभी टीम यहाँ पे हम उनको जो चालीस जवान शहीद हुए उनको हम नम्र विनम्र अभिवादन करते हैं और धन्यवाद. Thank you.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.